नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर रोज रोज काय वेगळं बनवायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडतो, बरोबर ना? तर आज आम्ही तुमच्यासाठी अगदी पौष्टिक, चविष्ट आणि झटपट होणारा एक खास रेसिपी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे मटर सोया चंक्सची भाजी. तर ही भाजी आपण कशी बनवलेली आहे तर हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तर सोया चंक्स आणि हिरवे मटर म्हणजे एक पौष्टिकच बोलतात ना की डिश होणार आहे. तर चला सुरुवात करूया या डिशसाठी. तर यासाठी आपण घेतलेले आहे सोया चंक्स. सोया चंक्स आपण भिजवून घेतलेले आहेत, ते पहिले आपण साफ करून घ्यायचे, चांगले धुवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे भिजवल्यानंतर हे चांगले असे स्पॉन्जी होतात, त्याच्यातलं पाणी सगळं आपल्याला काढायचं आहे आणि थोड्या वेळासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. मस्त अशी प्रोटीनयुक्त डिश होणार आहे सोया चंक्स विथ हिरवा वाटाणा. हा आपण फ्रेश हिरवा वाटाणा मार्केटमधून आणलेला आहे मस्तपैकी सकाळ सकाळ. तर ही डिश एक वेगळ्या प्रकारची डिश आहे. तर आम्ही ही डिश कशी बनवलेली आहे तर तुम्ही ही बघतच राहा. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Please please, it's a humble request to you all. तर ह्याच्यामध्ये आपण काय काय मसाले ॲड करणार आहे, इकडे घेतलेला आहे आपण एक चमचा धने, एक चमचा हळद, लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक, एक चमचा मीठ घेतलेला आहे चवीनुसार आणि मालवणी मसाला घेतलेला आहे दीड चम्मच. तर हे मसाले आपल्या सोया चंक्स वाटाणाच्या भाजीमध्ये जाणार आहे. तर कोणाकोणाला सोया चंक्स आणि वाटाण्याची भाजी आवडते त्यांनी जरूर कमेंट करायला विसरू नका. जे कोणी जिमला जाणारे आहेत, फिटनेस कॉन्शियस लोक आहेत, त्यांना ज्यांना कोणाला वजन वाढवायचं आहे तर ही सोया चंक्सची जी भाजी आहे वाटाण्याची ती भरपूर उपयुक्त बॉडीसाठी भाजी ठरणार आहे, कारण की ही प्रोटीनयुक्त आहे. यामध्ये आपण घेतलेले आहे दो का दोन कांदे चॉप करून घेतलेले आहे, दोन टमाटर चॉप करून घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर आहे, आलं लसूण घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे सर्व आपला एक वाटणाचा भाग होणार आहे. ह्याच्यामधून आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत हे वाटण. तर चला दाखवतो हे कसं तयार झालं. तुम्ही बघू शकता आपण फटाफटमध्ये वाटण तयार केलेलं आहे, मस्त असं हिरवंगार वाटण तयार झालेलं आहे. सुगंध तर भरपूरच छान येत आहे. तर हा एक आपला ग्रेव्हीचा बेस असणार आहे आणि याच्यामध्येच आपले वाटाणे आणि सोया चंक्स मस्तपैकी ना फ्राय होऊन शिजून जे तुम्ही बोलू शकता ते होणार आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि दोन चमचा तेलामध्ये आपण कढीपत्ता फ्राय करायला टाकू टाकलेला आहे. तर कढीपत्ता एकदम तडकून फ्राय झालेला आहे. तो भाग मी शूट केलेला नाही आहे कारण की भरपूर तेल गरम झालं आणि तेल उडत होतं भरपूर पटपट मोबाईलवरती, म्हणून मी तो रेकॉर्ड करू शकलो नाही. आणि त्याच्यानंतर आपण मसाला ॲड केलेला आहे. तर हा मसाला आपल्याला तीन ते चार मिनटं असंच फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लगोलग आपल्याला इकडे मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. <coughs> सॉरी. तर हे चांगलं फ्राय केलं ना, माझा सुगंध तर भरपूर छान सुटलेला आहे. आता हळूहळू आपण मसाल्याला सुरुवात करायची. तीन ते चार मिनिटांनंतर जेव्हा हा मसाला पूर्ण फ्राय होईल तेव्हा आपण हे मसाले टाकायचे. एक चमचा हळद, दीड चमचा हा घेतलेला आहे रेड चिली पावडर. कलरसाठी मस्त असा कलर चेंज झालेला आहे बघा. आणि याच्यामध्ये आपण मालवणी मसाला ॲड केलेला आहे. भरपूर सुगंध छान सुटलेला आहे या मसाल्यांचा.
हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण टाकलेले आहे धने, धन्याची पावडर. धने पावडर टाकल्यावर एकदम मस्त क-, असा रस्साला करीला फ्लेवर येईल. तर जरूर जरूर ही डिश तुम्ही ट्राय करून बघा. आणि लंच आणि डिनरसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, राईसबरोबर तर ही डिश भरपूरच छान जाते. तर हे चांगले सगळे मसाले जे आहेत, सगळे जिन्नस जे आहेत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले एकजीव करून घ्यायचे आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपले कॅरेक्टर नंबर वन, जे की आपलं मेन कॅरेक्टर आहे वाटाणा, तो ॲड केलेला आहे. इन्ग्रेडियंट वन. कलरची रंगसंगती किती छान झालेली आहे. मी, अ, शुअरली सांगू शकतो डिश पण तेवढीच, अ, सुंदर झालेली आहे. मस्त असा रेडिश ब्राउनिश कलर आलेला आहे आणि त्यातमध्ये हिरवे आपले वाटाणे आणि आता इथे सोया चंक्स ॲड केलेले आहेत. चांगले आता हे मिक्स करून घ्यायचे. <coughs> सॉरी, चांगले हे मिक्स करून घेतलं की ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडा वेळ पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे सोया चंक्स विथ वाटाणा. तर मस्तपैकी सोया चंक्स विथ वाटाणा आपलं रेडी होणार आहे. तर आता हे पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला बॉईल होऊ द्यायचं आहे. मस्तपैकी करीला बॉईल येऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मस्त अशा करीला बॉईल आलेला आहे. आता ही डिश आपण, अ, एका, अ, बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. आपण कढीपत्ता सॉरी कोथिंबीर टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. आता ही आपल्याला एका साईड डिशमध्ये आपण ही काढून घेणार आहोत. मस्त असा ग्लेज आलेला आहे, तर्री तयार झालेली आहे मस्तपैकी, एकदम असं बोलतात ना की रेस्टॉरंट स्टाईलसारखं होणार आहे. जरूर जरूर ही तुम्ही डिश करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. हे काहीतरी नवीनच इनोव्हेशन आहे, ही आम्ही कशी बनवलेली आहे तेच तुम्हाला आम्ही शेअर केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही एका प्लेटेमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त अशी सर्व केलेली आहे कांदा लिंबू बरोबर, त्याचबरोबर आपण, अ, कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरने एकदम गार्निश केलेलं आहे मस्तपैकी. तर जरूर ही डिश तुम्ही ट्राय करून बघा. सोया चंक्स एक म्हणजे, अ, प्रोटीनचा एक म्हणजे क्लीन सोर्स आहे. जे कोणी जिमला जाणारे लोक आहे, ज्यांना कोणी मसल मास वाढवायचा आहे, तर ही त्यांच्यासाठी भाजी बेनिफिशियल आहे. आणि, अ, जे कोणी ओ-, ओल्ड लोक आहेत ते पण ते खाऊ शकतात. लहान मुलांसाठी पण ही, अ, भाजी बेनिफिशियल आहे. ज्यां-, ज्यांच्या ज्यांचे जॉईंट्स पेन करत असतात त्यांच्यासाठी ही भाजी उपयुक्त आहे, कारण की हा फुल ऑफ प्रोटीन सोर्स आहे ही भाजी.
तर एकदम असं बोलतात ना की एकदम सर्व गुणसंपन्न भाजी आहे. तर जरूर ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. <coughs> सॉरी. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच आम्हाला दाखवा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.